आहे पुण्यातून. पुण्यातील खड्ड्यांसंदर्भात शनिवारी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महापालिका आयुक्तांसोबत बैठक घेतलेली आहे. मोहोळांकडून महापालिका आयुक्तांकडून उपाययोजनांचा आढावा देखील घेण्यात आलेला आहे. पुण्यातील खड्डे बुजवण्याच्या मोहोळ यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत. खड्ड्यांमुळे पुण्यामध्ये वाहतूक कोंडी होतीये आणि त्याच्यावरती उपाययोजना करा अशा सूचना देखील मोहोळ यांनी आयुक्तांना दिल्या आहेत.
रस्ते व्हावेत, त्याची देखभाल दुरुस्ती त्या टेंडरमध्ये असती, ती पूर्णपणे त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे. त्यांनी जर त्या रस्त्यांची काळजी घेतली नसेल, ठरलेल्या मुदतीत त्याचे जे रस्ते जे ते ज्या पद्धतीने केले पाहिजे ते झाले नसतील, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी हा व्यवस्थेचा भाग आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आमचं ते काम आहे आणि म्हणून आज आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलंय की कुठल्या अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका, कुठली सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये ही कुठं कोण कमी पडत असेल तर ते कोणाचे आम्ही ऐकणार नाही. आम्हाला पुण्यातले रस्ते हे चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजेत, पुण्याची वाहतूक सुरळीत झाली पाहिजे. 2 दिवसामध्ये, पुढच्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी शहरातले रस्ते हे बुजले जावेत म्हणून याच्यामध्ये काही गोष्टी ठरल्यात. पुणे शहर पोलीस आणि पुणे महापालिका या दोन्हीही ज्या काही व्यवस्था आहेत या सगळ्यांच्या मिळून या शहरातले खड्डे बुजवण्याचं काम हे युद्धपातळीवर केलं जाईल. शहरातील अनेक वेगवेगळ्या भागात समजा RMCचे काही जे काही प्लांट आहेत, आज मेट्रोचं काम चालू आहे, महानगरपालिकेत वेगवेगळ्या खात्यांमध्ये अनेक मोठे जे काही मंडळी काम करतात ज्यांचे स्वतःचे प्लांट आहेत, अशाही लोकांची मदत घेतली जावी. महानगरपालिकेचे आपले जे काही प्लांट आहेत त्यावरती समजा पाऊस आहे, पावसामुळे काही प्रॉब्लेम येतोय, पण जे काही शक्य होईल ती सगळी मदत घेतली जावी.